समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी गावचे लोकनेते, धाडसी नेतृत्वाचे प्रतीक व शेतकरी हितासाठी झटणारे युवा नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दादांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच शेतकरी, नागरिक, ग्रामस्थ व मान्यवरांचा मोठा जनसागर भिलवडी येथे जमला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी. डी. पाटील यांनी करताना दादांच्या कार्याचा आढावा घेतला. उपस्थितांचा स्वागतपर सत्कार भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील व युवा नेते प्रतीक संग्राम पाटील यांनी केला. खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी, महेंद्र अप्पा लाड, उद्योजक विश्वास चितळे, जे. के. बापू जाधव, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते, राज्य युवक आघाडी अध्यक्ष प्रशांत केदार, सरपंच शबाना हारून रशीद मुल्ला, संदीप राजोबा, महेश खराडे, दलित महासंघाचे युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संग्रामदादांच्या आठवणी ताज्या करताना सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील यांनी संग्रामदादांच्या राजकीय प्रवासावर प्रकाश टाकला. दादांना जनसेवेचे व राजकीय धडे बाळासाहेब काकांनी दिले होते. धाडसी व्यक्तिमत्व, ठाम भूमिका आणि प्रखर नेतृत्व हे त्यांचे वैशिष्ट्य असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बाळासाहेब काकांचे व दादा घराण्याचे संबंध किती जिव्हाळ्याचे होते याचा त्यांनी खुलासा केला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भावनिक स्वरात दादांच्या आठवणी जागवल्या. ते म्हणाले, संग्राम दादांना स्वर्गीय म्हणताच अंगावर काटा येतो. साहेब त्यांना नेहमीच माझा भिलवडीचा वाघ म्हणायचे. त्यांच्यात एक वेगळेच धाडस होते. ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या अडचणी, तळमळ समजून घेणारा नेता म्हणजे संग्रामदादा. त्यांच्या जाण्याने शेतकरी चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा भावना विश्वजित कदम यांनी व्यक्त केले. तसेच प्रतीकला पाहिल्यानंतर संग्रामदादाची आठवण येते, असेही भावोद्गार विश्वजित कदम यांनी काढले. तर यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, संग्रामदादांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हक्कासाठी निपक्षपणे भूमिका बजावली आहे. त्यांना शेतकऱ्यांचा कळवळा होता. 2 वर्षांपूर्वी आम्ही काढलेल्या पदयात्रेला त्यांनी पाठिंबा दर्शवला होता. तसेच भिलवडी येथे आल्यानंतर पदयात्रेमधील सहभागी शेतकऱ्यांची सर्व व्यवस्था त्यांनी बघितली होती. त्यांच्या नावाने, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मला हा पुरस्कार मिळेल असे कधी वाटले नव्हते. शेतकऱ्यांचे संकट अजून संपलेले नाही. काही कारखानदारांनी माझा सत्कार केला म्हणून संघर्ष संपणार नाही. शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी नेहमीच आम्ही अग्रेसर राहू. संग्रामदादांनी शेतकरी चळवळीला दिलेली साथ पुढे चालू ठेवणे ही संग्रामदादांना खरी श्रद्धांजली ठरेल. शेतकऱ्यांसाठी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्यासाठी खासदार विशाल पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते माजी खासदार राजू शेट्टी यांना स्वर्गीय संग्रामदादा पाटील स्मृती सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.
तसेच शेतकरी चळवळीला बळ मिळावे म्हणून निधी देण्यात आला. यावेळी विजयकुमार चोपडे, अमित पाटील, नंदकुमार कदम दादा, बाळासाहेब मोहिते, चंद्रकांत पाटील, ओंकार पाटील, अमरजित राजवंत, सुरेंद्र वाळवेकर, रशीद मुल्ला, ऐनुद्दीन उर्फ जया जमादार, माणिक तात्या माने, सुनील बापू जाधव, राजेश जाधव यांच्यासह विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष कवडे यांनी केले, तर आभार भिलवडी गावचे माजी सरपंच राहुल कांबळे यांनी मानले.
की जेव्हा कदम साहेब या गावामध्ये यायचे, स्वर्गीय बाळासाहेब काकांच्या पश्चात संग्रामदादा दिसले तर जवळ बोलवून घेत होते आणि खांद्यावर हात ठेवून म्हणायचे, हा माझा भिलोडीचा वाघ आहे. हे एवढं साहेबांचं सुद्धा एक आपुलकी संग्रामदादांच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षांपासून निर्माण झालेली होती. या परिसरात जे काही एकेकाळी जसं मगाशी सांगण्यात आलं की या गावात कुठलाही प्रश्न असो, कुठल्याही जाती धर्मातील असो, कुठल्याही भागातला असो, कसलाही प्रश्न असो, तो व्यक्तिगत असो, सार्वजनिक काळातला असो, ते प्रश्न मिटवत स्वर्गीय बाळासाहेब काका ते प्रश्न मिटवत होते. आणि ती जबाबदारी नंतर संग्रामदादांनी घेतलेली होती आणि त्यांची जी काय कार्यपद्धती होती त्याच्यावर लोकांना हळूहळू विश्वास निर्माण झाला आणि मग या पंचक्रोशीतले भिलोडी गावातले लोक सुद्धा मोठ्या आदराने संग्रामदादांकडे त्यांच्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक काय प्रश्न असतील ते मिटवण्याकरता सातत्याने जात होते.
ऊसाचा दुसरा हप्ता 500 रुपये मिळावा या मागणीसाठी 2023 साली मी 520 किलोमीटरची आणि 19 दिवसाची पदयात्रा काढली होती. ती पदयात्रा घेऊन दुपारच्या वेळी याच मैदानामध्ये जेव्हा आलो होतो त्यावेळी भिलवडीच्या ग्रामस्थासहित संग्रामदादांनी मोठ्या थाटामाटानं आमचं स्वागत केलेलं होतं आणि माझ्याबरोबर हजारो लोक चालत आलेले होते. त्या सगळ्यांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली होती. खरं तर आज संग्रामदादांच्या नावानं मला पुरस्कार स्वीकारावा लागेल त्यांच्या पश्चात हे त्यावेळी स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं, परंतु दुर्दैवानं 2 वर्षानंतरच तो दिवस आला आणि संग्रामदादांच्या नावानं स्मृती पुरस्कार मला स्वीकारावा लागला. याच्या मनात अतिशय यातना आहेत. संग्रामदादा नेहमीच शेतकरी आंदोलनाला पाठबळ देणारे होते. राजकीय फायद्या तोट्याचा विचार न करता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे आणि शेतकरी चळवळीच्या मागे खंबीरपणानं राहिलं पाहिजे, म्हणून ते खंबीरपणानं आमच्या शेतकरी चळवळीला मदत करायचे. भिलवडीमध्ये मी अनेक सभा गाजवल्या, पण त्या सभा आयोजित करणारे सूत्रधार हे संग्रामदादाच असायचे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला. अनेक वेळा मी दूध दराची आंदोलनं केली, त्या दुधाच्या आंदोलनाला सुद्धा संग्रामदादांची साथ असायची. आणि म्हणून असा पडद्याआड राहून कुठेही प्रकाशात न येता, परंतु शेतकरी चळवळ वाढली पाहिजे, टिकली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, या भूमिकेतून तळमळीनं काम करणारे संग्रामदादा एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं. फार अकाली ते आमच्यातून गेले, परंतु त्यांची आठवण कायम राहील आणि त्यांनी ज्या पद्धतीनं शेतकरी चळवळीला खंबीरपणानं साथ दिली त्याची परंपरा चालवणं हीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली ठरेल.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.